वाशीच्या बोरी गावामध्ये यात्रा महोत्सव सुरू आहे आणि पालखी सोहळा जो आहे तो याच मार्गाने आता मार्गक्रमण करत गावामध्ये पोहोचलाय. मात्र जेवढे भाविक या अ, पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते, जेवढे वारकरी सहभागी झाले होते, त्यांच्यासाठी थंड पेय म्हणून फ्रुटीची व्यवस्था जी आहे ज्या कुटुंबांनी केली होती ते कुटुंब माझ्यासोबत आहे. भैया, कुठंतरी चांगला अ, हातभार लागावं त्यासाठी तुम्ही फ्रुटीचं वाटप केलंय. काय नेमका अ, आनंदाच्या वातावरणामध्ये हा पालखी सोहळा का पार पडतोय, काय प्रतिक्रिया?
रामकृष्ण हरी. अ, आमचं ग्रामदैवत अ, भैरवनाथाचा आज अ, यात्रा महोत्सव आहे. त्या कुलदैवत पण आहे.
कुलदैवत पण आहे.
त्या यात्रा महोत्सवाच्या निमित्तानं जी दिंडी आता निघाली तर भरपूर आनंददायी वातावरण होतं. लहान लहान वारकरी संप्रदायातली मुलं होती, तर त्यांच्या अंतःकरणाला थंडावा मिळावा म्हणून आम्ही एक छोटंसं शीतपेय ठेवलं होतं. <clears throat> छोटीशी अ, समाजकार्यही होईल आणि आनंदाचं वातावरण अजून अ, वाढवता येईल त्या उद्देशाने आमचा छोटासा उपक्रम होता.
कधी कल्पना आली किंवा आपल्या या अ, दरवाजावरून ही पालखी जी आहे ती समोरून जाते आणि आपण शीतपेय अ, फ्रुटीचं त्यांना वाटप करावं, कधी कल्पना कुटुंबामध्ये कधी चर्चा झाली?
नाही, असं मनात आलं, कारण आम्ही असं भरपूर देवाची सेवा करतो ना, म्हटलं आपल्या पण आपल्याकडनं पण काहीतरी कुणाला थोडी सेवा झाली पाहिजे म्हणून हे ठेवलेलं आम्ही.
सर, काय प्रतिक्रिया आनंदाच्या वातावरणामध्ये हा उत्सव गावामध्ये या ठिकाणी पार पडतो?
आता आमचं मुळामध्ये ज्योतिबा आणि भैरवबा हे कुलदैवत आहेत आणि तुम्ही जे म्हणलात की आता ही कल्पना आली होती का, ही स्वप्नातही नाही आलेली नाही, पण प्रत्यक्षात पाहायला मिळाली. आनंदी वातावरण आहे. हां,
कसं आहे गावामध्ये वातावरण कसं सध्या निर्माण आहे या भैरवनाथाची ज्यावेळेस अ, प्राणप्रतिष्ठा झाली त्यावेळेसपासून?
आनंदमय वातावरण आहे.
धार्मिक वातावरण झालेलं आहे, आनंद आहे, गाव <clears throat> गावकऱ्यामध्ये उत्साह आहे आणि आपण बी थोडं बहुत सहकार्य आणि आपल्या काहीतरी करता येईल ह्या हिशोबानं हे प्रोटीचं वाटप केलेलं आहे.
अ, जर हे दोन तीन महिन्यानंतर अशा जर पालखी सोहळ्या वगैरे निघत जर राहिला तर गावातलं वातावरण चांगलं संप्रदायासारखं ठिकाण,
चांगलंच होणार आहे ते. आनंदाचं वातावरण होणार सर्व.
त्यासाठी प्रत्येकानं पुढे यायला पाहिजे.
पुढं यायला पाहिजे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर Dharashiv मधल्या वाशी तालुक्यामधले बोरी गाव आहे आणि या बोरी गावामध्ये भैरवनाथाचा यात्रा महोत्सव जो आहे तो या ठिकाणी पार पडतोय आणि आनंदाच्या वातावरणामध्ये वेगवेगळे उपक्रम भाविकांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं हे राबवले जात आहेत. आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman so Suraj media, Dharashiv.